आपण उभा आहोत कापसाच्या शेतामध्ये. तर ही कापसाची परिस्थिती बघून सगळं काही संपल्यासारखं आहे. आता या कापसाच्या माध्यमातून एक रुपयाही शेतकऱ्याला उत्पादन मिळणार नाही. तुम्ही जर बघितलं तर ही आता याला दुसरं कुठलाही हिरवापणा राहिलेला नाही आणि ह्याच्यामध्ये कुठलाही जीव देखील राहिलेला नाही. पूर्णपणे ही निर्जीव झालेला आहे आणि याला आता झाड सुद्धा म्हणता येणार नाही. आणि जे काही याला आपण म्हणतो माल लागलेला होता, कापूस लागलेला होता, बोंड लागलेली होती, त्या बोंडाची अवस्था आपण बघू शकतोय कशा पद्धतीने झालेली आहे. हे कापूस आता वेचायलाच आला होता, हे कापूस घरी जाणार होता आज उद्याचं, मात्र हे सगळं भिजलेलं आहे. याच्यामधली सरकी बघा तुम्ही कशी, म्हणजे हा कापूस पूर्णपणे वाया गेलाय. याचा कुठलाही फायदा शेतकऱ्याला होणार नाही. हे झाड सुद्धा निर्जीव झालेलं आहे. एवढं मोठं शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालंय, तरी सुद्धा सरकार शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. अनेक मंत्री येतात, अनेक लोक येतात, पाहणी करतात, फोटो काढतात आणि वापस जातात. मात्र शेतकऱ्यांच्या पदरात काय मिळालं? मागच्या पंधरा दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये ही परिस्थिती आहे. सगळीकडे पाऊस पडतोय, पूर आलेला आहे आणि पंधरा दिवसानंतर सुद्धा शेतकऱ्यांच्या पदरामध्ये अद्याप काहीच पडलेलं नाही. आता शेतकऱ्यांना आत्महत्या करायची वेळ आलेली आहे आणि शेतकरी आत्महत्येच्या विचारामध्ये आहेत. बीड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी शेतकऱ्याने आपलं जीवन सुद्धा संपवलंय, म्हणजे शेतकऱ्याचं मरण स्वस्त झालं या पुरामुळं. ही परिस्थिती निर्माण झालेली असताना सुद्धा सरकार शेतकऱ्यांना कधी मदत करणार हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.